हाय सगळ्यांना, आपल्या आरू अँड मम्मा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आरू, तुला स्कूलला नाही जायचं बेटा आज?
नाही, मला इथं लागलंय.
का ग? इथं लागलंय. काय लागलं तुला तिथं?
इथं
ओढणी लागली तुला अशी? जाऊ दे मग, ओढणी नको घेत जाऊ. हा,
नाही,
आता आंघोळ वगैरे झालीये, आता आरूचा मेकअप झाला. इकडे आरू, आरू कशी दिसतीये?
मी छान दिसते.
छान दिसतीये तू.
एक इथे नांगलो.
हो ग बाई, लागलं ग बाई, जाऊ दे चांगलं.
आ आ आतू आत नांगलो.
हो का?
हा
आरू, तुला गाणं येतं का?
हा.
म्हणतं बरं.
होंगाती गाडी न होंगा दिली ते चल नानी होत होंगा दिली चुकून येतो म्हणून का म्हणून माने तितो चुकून येतो म्हणून का म्हणून मान तितो गलीत मत मनात नाच मनात मनात तान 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 गलीत मत मनात नाच मनात मनात तान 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 चुकून येतो म्हणून का म्हणून मान तितो तान चुकून येतो.
मस्त बोलते आरूची बोबडी भाषा बघितली का तुम्ही? तुम्हाला समजलं का? सांगा बरं कमेंटमध्ये.
की नानी है नीलम उत्ता पानी है आतना तत जाएंगी बाल करो मलाएगी.
झालं?
हाँ.
आता अभ्यास करतीये बघा तुम्ही. काय बेटा तो हा काय आहे? A for apple, नंतर
A for apple, B for ball, C for cat, T for
D for dog,
T for dog,
E for elephant.
E for elephant.
हां, काढ आता, ए काढ. खाली सरळ काढायचा. Very good.
ती ना मम्मी, ती ना.
आता बी.
इतका मोठा बी काढला. हा, सी.
C.
C काढ. C for cat.
C for cat. तोता काढला ना मी.
हा, छोटा काढला.
आणि मी हे काढू.
हा, डी फॉर डॉग काढ आता. हम्म, खाली पण काढ.
आता मी तोता काढला ना.
हो, छोटा काढला.
पोता काढू आता.
D for dog.
C for dog. आता हे काढायची.
E for elephant.
E for elephant.
काढ काढ. काढ, खाली काढ आता परत. आरूचा अभ्यास चालू आहे, रुद्रचा पण अभ्यास चालू आहे.
काय?
आरू, तुला आता जेवण काय करायचंय?
काय? भाजी पोळी.
भाजी पोळी. कशाची भाजी आवडते तुला?
वांगाची.
वांग्याची भाजी आवडती.
हम्म.
बरं, करू हा आपण.
हम्म.
हां, A for, B for, C for, D for
आपण आता डोसा करतोय
dog, E for elephant. आता डी फॉर डोसा.
आरूसाठी, रुद्रासाठी
काय?
डोसा.
ए बी काढ.
आरू, तुला डोसा खायचा आहे ना? चल मग इकडे.
धर बस बस. डोसा खाऊन.
मोठा काढू. काय? पाणी दे, पाणी दे, पाणी दे. दे.
चला मी आता आरूला डोसा देते खायला, मग बोलू आपण नंतर. आरू, डोसा आवडला तुला?
हा, मी डोसा काढलाय आता. आता मी फिनिश केलाय डोसा.
फिनिश केला का?
हा.
ते बोल ना, पाहुणे आले.
पाहुणे आले इथं पतले टाकले पत्नी नाही अगं बाया.
रडती आरू, कशी रडतीये. हा, काही लागलं नाही तुला? कशी जोरात रडती का अजून? आ, जाऊ दे ग बाई, जाऊ दे जाऊ दे.
हा?
तुझी डॉली कुठे आहे? डॉली
इथे.
आणतो बरं. काय नाव ठेवलं तुझ्या डॉलीचं? दाखव.
आलू ई.
आरोही. आरोही तर तुझं नाव आहे.
साऊ.
साऊ आहे का? आणि दुसरी कुठे आहे?
हा?
दुसरी दाखव तिला, उभं कर.
ई.
बघा आरूची डॉली किती मोठी आहे.
एक.
आरू तुझ्यापेक्षा बी मोठी आहे ती.
एक. हा? एक. उभी लावून.
हा, तिचं नाव काय आता? माऊ.
माऊ.
तिचं साऊ, हिचं माऊ.
हा, माऊ.
तुझ्या डॉलीचे केस दाखवतो बरं. साऊचे साऊचे केस दाखव.
कुठे?
या डॉलीचे केस
एक. एक. इथं सगळं इथं सगळं.
तुझ्यासारखे केस आहेत ना?
एक.
कर करली करली.
एक.
करली नाही मॅगीचे.
ये टकलक टकलक टकलं.
ओ बापरे, टकलं आहे.
हा, टकली खेळली आहे.
तुला कोणती डॉली आवडते दोघांपैकी?
दोघे आवडतो.
दोघे आवडता. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? माझी दिवसभराची मस्ती, माझं गाणं तुम्हाला कसं वाटलं सांग त्यांना.
कसं वाटलं कमेंट सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye. Next blog लवकरात लवकर येईल, तोपर्यंत bye bye.
Bye bye.